चांगल्या काळात हात धरणे म्हणजे मैत्री नव्हे, तर वाईट काळात देखील हात न सोडणे म्हणजे मैत्री. पैशातून सगळी नाती तयार होतात आणि तुटतात सुद्धा. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही कायम अवेलेबल असता ती व्यक्ती तुमची कधीच किंमत समजणार नाही. कधी कधी आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात ज्यांचा विचार आपण कधी केलेला नसतो, ज्याच्यातून सावरता सावरता आपण अशा वळणावर येतो जिथे आपल्यासोबत कोणीच नसतं, फक्त आपण आणि आपला एकांत, जो आपल्याला सतत एकटे असण्याची जाणीव करून देत असतो. लोक प्रेमात वेडी होतात, पण आम्ही मैत्रीत वेडे आहोत. स्वतःचा राग इतका महाग करा की तो कोणालाही परवडणार नाही आणि स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की तो सगळ्यांना लुटता येईल. माझी मैत्री समजायला वेळ लागेल, पण एकदा समजली तर वेड लागेल. चांगल्या मैत्रीला वचन आणि अटीची गरज नसते, फक्त दोन माणसं हवी, एक निभवू शकेल आणि दुसरा त्याला समजू शकेल.